मित्र हो, एक कविता, ही बाई कुणाची, ही बाई कुणाची, ती अभंग आहे. ती स्वतःला विकते, ती स्वतःला विकते, दुसऱ्याला विकत घेते. खरेदी विक्री तिचा धंदा आहे, धंदा रुपया बंदा आहे. तिला नामवंतांनी फिरवली, तिने भल्या भल्यांची जिरवली. ती स्वतःला विकते, दुसऱ्याला विकत घेते, खरेदी विक्री तिचा धंदा आहे, धंदा रुपया बंदा आहे. तिला नामवंतांनी फिरवली, तिने भल्या भल्यांची जिरवली. ती सुंदर देखणी, ती सुंदर देखणीच भलतीच आगाऊ, ती चलाख अभंग पुरातन पण टिकाऊ. ती सुंदर देखणी भलतीच आगाऊ, ती चलाख अभंग पुरातन पण टिकाऊ. तिला कोणी मवाळ म्हणते, तिला कोण मवाळ म्हणते, हिला कोण टवाळ म्हणते. फिरस्ती दरवेशी भटकी, कोणी म्हणे वाचाळ ही लटकी. तिला कोण मवाळ म्हणते, हिला कोण टवाळ म्हणते, फिरस्ती दरवस्ती भटकी, कोण म्हणे वाचाळ ही लटकी. ती गळ्यातल्या माळेत आणि मनगटातल्या बंधनात, ती गळ्यातल्या माळेत मनगटातल्या बंधनात, ठिणगीतून उसळणाऱ्या ज्वालांच्या इंधनात. ती मास्टर माइंड, ती मास्टर माइंड झेंड्यांच्या रंगारंगात, जो तिचा होईल कुंकू त्याचे भांगात. ती राजकारणात राजकारण तिच्यात पाणी भरते, ती राजकारणात राजकारण तिच्यात पाणी भरते, समाजाचा चिखल करते, मग भिंती बांधते, आपल्याच परिघात कधी कधी लुळी होऊन नांदते. तिलाही लाज आहे, तिलाही लाज आहे, तिलाही माज आहे. गल्ली ते दिल्ली चाळ बांधून नाचायची जन्मजात खाज आहे. तिलाही लाज आहे, तिलाही माज आहे. गल्ली ते दिल्ली चाळ बांधून नाचायची जन्मजात खाज आहे. ती सध्या कुठे आहे, ती सध्या कुठे आहे? इतिहासाच्या पानापानात, लोकशाहीच्या रानात ऊर काढून फिरत आहे सहकाराच्या वनात. ती सध्या कुठे आहे? इतिहासाच्या पानापानात, लोकशाहीच्या रानात ऊर काढून फिरत आहे सहकाराच्या वनात. ती मंत्रालयातल्या उभाऱ्यात, ती मंत्रालयातल्या उभाऱ्यात, देवालयाच्या गाभाऱ्यात. ती अजून पिचली नाही, ती अजूनही खचली नाही. ती अजून पिचली नाही, ती अजूनही खचली नाही. हिरवी निळी भगवी पिवळी होऊन पेटून उठते रक्ताने माखल्यावर.
हिरवी निळी पिवळी भगवी होऊन पेटून उठते रक्ताने माखल्यावर, ती अबाधित जिवंत शाळेच्या दाखल्यावर, ती अबाधित जिवंत शाळेच्या दाखल्यावर. तिला खोडताही येत नाही, तिला सोडताही येत नाही, तिला खोडताही येत नाही, तिला सोडताही येत नाही. धन्यवाद.